नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील आजच्या काही ठळक घडामोडी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पादिवशी देशातील शेअर बाजारात प्रचंड अस्थिरता होती. दिवसाअखेरीस सेन्सेक्स आणि निफ्टी घसरून बंद झाले. निफ्टी बँक खालच्या स्तरावरून सुधारून बंद झाला, तर PSU bank निर्देशांक विक्रमी उच्चांकावर बंद झाला. गुरुवारी ऑटो, बँकिंग, FMCG शेअर्समध्ये खरेदी झाली, मात्र मिडकॅप निर्देशांक घसरणीसह बंद झाले. गोदरेज कंझ्युमर. डिसेंबर तिमाहीत गोदरेज कंझ्युमरचा एकत्रित निव्वळ नफा वार्षिक 6% वाढून 581 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तिसऱ्या तिमाहीत ऑपरेशन्समधून मिळणारा महसूल वार्षिक 2% वाढून 3660 कोटी झाला आहे. मॅनकाइंड फार्मा. मॅनकाइंड फार्माने तिसऱ्या तिमाहीत 55% वाढ नोंदवून तिचा निव्वळ नफा 460 कोटी इतका नोंदवला आहे, तर ऑपरेशन्समधील महसूल वाढून म्हणजेच रेव्हेन्यू वाढून 2607 कोटी झाला आहे. डाबर इंडिया. डाबर इंडियाच्या डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीत एकत्रित निव्वळ नफ्यात 8% वाढ नोंदवून 514 कोटी झाला आहे. PVR Inox. आघाडीची मल्टिप्लेक्स साखळी PVR आयनॉक्सने डिसेंबर तिमाहीत 12.8 कोटी करारानंतरच्या एकत्रित नफ्यात 20% घट नोंदवली. रेलिगेअर एंटरप्राइजेस. बर्मन कुटुंबाने रेलिगेअर एंटरप्राइजेसमध्ये त्यांचा हिस्सा सुमारे 4% वाढवला. REL मधील त्यांचा एकत्रित हिस्सा 21.25%वरून 25.1%वर नेला. सुझलॉन एनर्जी. सुझलॉन एनर्जी लिमिटेडने डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीत संकलित निव्वळ नफ्यात 2.6 पट वाढीसह इयर ऑन इयर 203 कोटींची नोंद केली आहे. JSPL. JSPLने तिसऱ्या तिमाहीत 11,701 कोटींच्या कामकाजातून रेव्हेन्यू नोंदवला, तर नफा 1928 कोटी होता. Paytm. Reserve bank of India RBIने Paytm payments बँकेला तात्काळ प्रभावाने नवीन ग्राहकांची ऑनबोर्डिंग थांबवण्याचे निर्देश दिले आहेत. श्री सिमेंट. श्री सिमेंटने डिसेंबर तिमाहीत 734 कोटींचा निव्वळ नफा नोंदवला आहे, तर कामकाजातून मिळणारा रेव्हेन्यू 4901 कोटी होता. दीपक नायट्रेटची उपकंपनी दीपक केम टेकने गुजरातमध्ये सुमारे 9,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा मानस व्यक्त केला आहे. BLSE services IPOला गुंतवणूकदारांचा बंपर प्रतिसाद मिळाला आहे. इश्यूच्या शेवटच्या दिवशी IPO 160पेक्षा जास्त वेळा सबस्क्राईब झाला आहे. BLSE सर्व्हिसेसचा इश्यू 30 जानेवारी रोजी उघडण्यात आला. डिजिटल सेवा प्रदाता कंपनी बाजारातून 310.9 कोटी रुपये उभारण्यात यशस्वी झाली आहे. इश्यूची किंमत 129 ते 135 रुपये ठेवण्यात आली होती. या बंपर प्रतिसादानंतर आशा आहे की बाजारात स्टॉकची लिस्टिंग देखील चांगली होऊ शकते. असूचीबद्ध बाजारातील समस्यांवरील ग्रे मार्केट प्रीमियम 128%पर्यंत वाढला आहे. म्हणजेच ज्या गुंतवणूकदारांना लिस्टिंगच्या दिवशी शेअर्स मिळतील त्यांना 100%हून अधिक परतावा मिळू शकेल अशी बाजाराची अपेक्षा आहे. स्टॉकची लिस्टिंग 6 फेब्रुवारी रोजी होईल.
BLS E सेवा ही डिजिटल सेवा प्रदाता आहे. कंपनी देशातील प्रमुख बँकांना बिझनेस करस्पॉन्डन्स सेवा देते. आपल्या नेटवर्कच्या मदतीने कंपनी सार्वजनिक उपयोगिता सेवा, सामाजिक कल्याण योजना, आरोग्य सेवा, आर्थिक, कृषी आणि बँकिंग सेवा प्रदान करते. आर्थिक वर्ष 2023मध्ये कंपनीचे उत्पन्न 151% वाढून 246 कोटी रुपये झाले आहे. त्याचवेळी नफा 278% वाढून 20 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. पेटीएम स्टॉक गुरुवारच्या ट्रेडिंगमध्ये 197 कम्युनिकेशन्स म्हणजे पेटीएमच्या शेअरमध्ये मोठी घसरण झाली आणि स्टॉकमध्ये 20% लोअर सर्किट दिसून आले. गुरुवारच्या व्यवहारात शेअर या स्तरावरून सावरू शकला नाही. स्टॉकच्या क्रॅशमुळे कंपनीच्या टॉप 10 भागधारकांचे गुंतवणूक मूल्य 6,207 कोटी रुपयांनी बुडाले आहे. त्याचवेळी कंपनीच्या टॉप 20 गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकीचे मूल्य 7,284 कोटी रुपयांनी घटले आहे. या घसरणीमुळे कंपनीचे एकूण बाजारमूल्य 9,600 कोटी रुपयांहून अधिक घसरले आहे. बुधवारी रिझर्व्ह बँकेने पेटीएम पेमेंट्सवर बँकेवर कारवाई केली. त्याचा परिणाम आज शेअरवर दिसून आला आहे. पेटीएममध्ये SAIF Mauritius कंपनीची 10.8% भागीदारी आहे. आजच्या 20% घसरणीमुळे गुंतवणूक मूल्यात 1,046 कोटी रुपयांची घट झाली आहे. रेझिलंट असेट मॅनेजमेंट आणि ॲटफिन सिंगापूर होल्डिंगच्या गुंतवणुकीचे मूल्य 900 कोटी रुपयांहून अधिक घसरले आहे. नुकसान झालेल्यांमध्ये विजय शेखर शर्मा स्वतः चौथ्या क्रमांकावर आहेत, ज्यांचे गुंतवणूक मूल्य 880 कोटी रुपयांनी कमी झाले आहे. सॉफ्ट बँक ग्रुप आणि SBF fast केमनच्या गुंतवणुकीच्या मूल्यात सुमारे 500 कोटी रुपयांची घट झाली आहे. याशिवाय Axis Trustee Services, SAIF Partners India, Mirae Asset Global Investment आणि व्हॅनगार्ड ग्रुप ह्यांनाही त्यांच्या गुंतवणुकीत तोटा सहन करावा लागला आहे. पेटीएमबाबत तज्ज्ञांचे काय मत आहे ते पाहूया. पेटीएम पेमेंट्स बँकेवर रिझर्व्ह बँकेने 29 फेब्रुवारीपासून निर्बंध लादले आहेत, ज्यानंतर जेफ्रीज आणि मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसने पेटीएम स्टॉक डाऊनग्रेड केला आहे. तर मॅक्वेरी आणि सिटी रिसर्चने स्टॉकबाबत तटस्थ सल्ला जारी केला आहे. त्याचवेळी बर्नस्टीन रिसर्चच्या नोटमध्ये असे म्हटले आहे की रिझर्व्ह बँकेच्या या अधिसूचनेमुळे बँकेचे व्यवहार व्यावहारिक कारणासाठी बंद होतील, जे निश्चितपणे नकारात्मक म्हणजेच निगेटिव्ह आहेत आणि व्यवसायावर आधीच चालू असलेल्या नियामक दबावात आणखी वाढ होईल. नोटचा अंदाज आहे की ह्या हालचालीचा UPI payment व्यवसायावर कोणताही परिणाम होणार नाही, ज्याचा GMVच्या 70% वाटा आहे. तथापि पेमेंट बँकांची काही उत्पादने उच्च मार्जिन उत्पादने होती, ज्यामुळे पेमेंट प्रोसेसिंग मार्जिनवर धोका असू शकतो. कर्ज वितरण व्यवसायात कोणताही धोका नाही. माझगाव डॉक शिपबिल्डर्स शेअर कंपनीचे शेअर्स गुरुवारी 2.5% घसरले आणि 2,234 रुपयांवर बंद झाले. संजीव सिंगल यांच्याकडे एका महिन्यासाठी CMDचा अतिरिक्त कार्यभार आहे. त्यांनी 1 फेब्रुवारीपासून पदभार स्वीकारला आहे. टाटा ग्रुपची कंपनी टायटनने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत.
कंपनीच्या नफ्याबद्दल बोलायचे तर तो 951 कोटी रुपयांवरून 1040 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. कंपनीचा नफा अंदाजापेक्षा कमी झाला आहे. कंपनीच्या नफ्याचा अंदाज हा 1085 कोटी रुपये होता. कंपनीच्या कमाईबद्दल बोलायचे झाले तर वर्षानुवर्ष वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 10,875 कोटी रुपयांवरून 13,052 कोटी रुपये झाले. कंपनीच्या कमाईचा अंदाज 13,175 कोटी रुपये होता. कंपनीच्या एबिटाबद्दल बोलायचे झाले तर रुपये 1457 कोटी झाले. गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीचा एबिटा रुपये 1330 कोटी होता, तर एबिटाचा अंदाज हा 1580 कोटी होता. कंपनीच्या एबिटा मार्जिनबद्दल बोलायचे झाले तर 11.2% होते. यासाठीचा अंदाज हा 12% होता. प्रिकॉल शेअर. प्रिकॉल शेअरची किंमत गुरुवारी कंपनीच्या शेअर्समध्ये 1.34% वाढ झाली आणि ती 388 रुपयांवर बंद झाली आहे. भारतातील आघाडीची ऑटोमोटिव्ह तंत्रज्ञान कंपनी प्रिकॉल लिमिटेडने आर्थिक वर्ष 2024च्या तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. डिसेंबर अखेर संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा हा 26.9% वाढून 34 कोटी रुपयांवर पोहोचल्याची माहिती कंपनीने दिली आहे, जो मागील वर्षी याच तिमाहीत 26.8 कोटी रुपये होता. कंपनीच्या उत्पन्नातही वार्षिक 20.8% वाढ झाली आहे, जी 474 कोटी रुपयांवरून 573 कोटी रुपये होती. एक्सचेंज फायलिंगनुसार कंपनीचा एबिटा 32.9% वाढून 67.8 कोटी रुपये झाला आहे, जे एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत 51 कोटी रुपये होते. कंपनीचे एबिटा मार्जिन दरवर्षी 10.8%वरून 11.8% वाढलेले आहे. रिट्स कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा हा 132 कोटी रुपयांवरून 119 कोटी रुपये इतका खाली आला आहे. कंपनीचे उत्पन्न वाढले आहे. उत्पन्न 651 कोटींवरून 653 कोटी रुपये झाले आहे. कंपनीने प्रति शेअर 4.75 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर 5.40% घसरून 703 रुपयांवर बंद झाले. एका महिन्यात स्टॉक 40% वाढला आहे. 3 महिन्यात त्यात 60% वाढ झाली आहे. एका वर्षात त्यात 100% वाढ झाली आहे. 3 वर्षात 200% परतावा दिला आहे. सोनाटा सॉफ्टवेअर कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले. आर्थिक वर्ष 2023-24च्या जुलै सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत कंपनीने आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफ्यातून तोट्याकडे वळले. 46.2 कोटी रुपयांचे नुकसान झाले. एका तिमाहीपूर्वी नफा 124 कोटी रुपये होता. कंपनीचे उत्पन्न वाढले. उत्पन्न 1912.6 कोटी रुपयांवरून 2493.3 कोटी रुपये झाले. मार्जिन 5.6%वरून 6.9% वाढले. GMMP Pfaudler limited share कंपनीने तिचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 18.7 कोटी रुपयांवरून 31.7 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. कंपनीचे उत्पन्न वाढले. उत्पन्न 792.3 कोटी रुपयांवरून 856 कोटी रुपये झाले. शेअर्स 0.22% वाढून 1555 रुपयांवर बंद झाले.
अबॉट इंडिया लिमिटेड शेअर. कंपनीने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत 2023-24 आर्थिक वर्षाच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा हा 246.8 कोटी रुपयांवरून 311 कोटी रुपये इतका वाढला आहे. कंपनीचे उत्पन्न वाढले. उत्पन्न 1322.2 कोटी रुपयांवरून 1437 कोटी रुपये झाले आहे. एबिटा म्हणजेच कामकाजाचा नफा 312.2 कोटी रुपयांवरून 387.6 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. मार्जिन 23.6 टक्क्यांवरून 27 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. हिरो मोटोकॉर्प. हिरो मोटोकॉर्प जानेवारी सेल्स. वर्ष दरवर्ष आधारावर म्हणजे जानेवारी 2023च्या तुलनेत जानेवारी 2024मध्ये देशांतर्गत विक्री 3.49 लाख युनिट्सवरून 4.20 लाख युनिट्सपर्यंत वाढली आहे. निर्यात 7253 युनिट्सवरून 12,664 युनिट्सपर्यंत वाढली आहे. एकूण विक्री 3.35 लाख युनिट्सवरून 4.33 लाख युनिटपर्यंत वाढली आहे. गुरुवारी शेअर 0.80 टक्क्यांनी घसरून 4585 रुपयांवर बंद झाला. 3 महिन्यात स्टॉक 50 टक्क्यांनी वाढलेला आहे, तर एका वर्षात स्टॉक 70 टक्क्यांनी वाढलेला आहे.